नांदगाव शहरात गेल्या पंधरा दिवसापासून पाणी पुरवठा खोळंबलाय. नांदगाव शहरातील महिला या पाण्यासाठी वणवण करताना दूरदूर आता भटकंती करताना आढळत आहे. शहरातील श्रीमंत नागरिक पैसे मोजून पाणी मागून आपलं काम भागवताय, मात्र बोलण्यास कुणीही तयार नसल्यानं सर्वसामान्य नागरिकांमधून आता संताप व्यक्त केला जातोय. एकीकडे सर्वसामान्य नागरिकांना हाताला काम नाही, त्यात विकत पाणी घ्यायचं कसं असाच प्रश्न आता उपस्थित झालाय. शहरातील लेंडी नदी पात्र मच्छी मटण मार्केट येथील पाईपलाईन गळतीचं ठिकाण प्रत्यक्ष आपण पाहू शकतो. सर्वसामान्य नागरिकांच्या गरजा या स्वच्छ पाणी पुरवठा नांदगाव नगर परिषदेकडून मिळावा इतक्याच आहेत. मात्र नांदगाव नगर परिषदेकडून आता नांदगावकरांना पाणी उपलब्ध होत नसल्यामुळे Star twenty four fast न्यूजच्या माध्यमातून आता नांदगावकरांनी आपला संताप व्यक्त केलाय.
आपल्याला मग काय? आम्हाला पंधरा दिवस झाले पाणी नाही आहे. आम्ही पाणीला कुठं जायचं हंडे घेऊन? आणि ज्याच्याजवळ पैसे ते टँकर मागवतो. आमच्याजवळ पैसे नाही आहे. आम्हाला सध्या कामधंदे नाही आहे. आमचं काम सुटून जायले, मग आम्ही कुठं जायचं पाण्याला?
हा कोणता भाग आहे?
हा आनंदनगरचा भाग आहे, नवीन वस्ती आनंद.
Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव.